नमस्कार, मी तुम्हाला ऐकवत आहे भगवतगीता. भगवद्गीतेतील एक अध्याय पूर्ण झाला आणि आता दुसरा अध्याय, अध्याय क्रमांक दोन, सांख्ययोग. श्लोक क्रमांक दोन. श्री भगवान उवाच कुतस्त्वा कश्मलमिदं विषमे समुपस्थितम अनार्यजुष्टं स्वर्गमकीर्तिय कर्मर्जुन. अर्थ, पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, तुझ्यामध्ये अशा अशुद्ध गोष्टी कशा आल्या? ज्या मनुष्याला जीवनाचे मूल्यांचे ज्ञान आहे त्याला या मोहमाई गोष्टीत मुळीच शोभत नाही. असा मोह मनुष्याला उच्चतर लोकांमध्ये नेण्यात नाही तर त्याच्या दुष्कीर्तीला कारणीभूत होतो. तात्पर्य, कृष्ण म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान. म्हणून संपूर्ण गीतेमध्ये श्रीकृष्णाचा उल्लेख भगवान असाच केला आहे. भगवान स्वरूपाचा साक्षात्कार हा परम सत्याच्या साक्षात्कारामध्ये अंतिम साक्षात्कार आहे. परमसत्याचा साक्षात्कार तिन्ही अवस्थांमध्ये होतो. निर्विशेष ब्रह्म अर्थात सर्वव्यापी चेतना परमात्मा किंवा सर्व जीवांच्या हृदयामध्ये स्थित परमसत्याचे स्वरूप आणि भगवान किंवा पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण. श्रीमद भगवतात परमसत्याची संकल्पना याप्रमाणे विवेचित के करण्यात आली आहे. वदंती तत्त्वविदस्तत्त्वं यज्ञाम यज्ञानमद्वयं ब्रह्मेति परमात्मेति भगवानिति शब्दते. परमसत्याचे ज्ञान असणारे ज्ञाते ज्ञानाच्या तीन अवस्थांमध्ये परमसत्याचा साक्षात्कार करतात आणि या सर्व एक समान आहेत. परमसत्याच्या अशा अवस्थांना ब्रह्म, परमात्मा आणि भगवान असे म्हटले जाते. ही दिव ही तीन दिव्य स्वरूपे सूर्याच्या उदाहरणावरून स्पष्ट करण्यात येतात. सूर्याला विविध प्रकारची तीन स्वरूपे आहेत. उदाहरणार्थ सूर्यप्रकाश, सूर्याचा पृष्ठभाग आणि प्रत्यक्ष सूर्यलोक.
जो केवळ सूर्यप्रकाशाचे अध्ययन करतो तो प्राथमिक अवस्थेतील विद्यार्थी आहे. जो सूर्यप्रकाशाच्या पृष्ठभागाचे स्वरूप जाणतो तो अधिक प्रगतावस्थेत आहे आणि जो सूर्यलोकामध्येच प्रवेश करतो तो सर्वश्रेष्ठ आहे. हे जे सामान्य विद्यार्थी केवळ सूर्यप्रकाश, त्याचे विश्वव्यापकत्व आणि निर्विशेष अशा देदीप्यमान प्रकाशाचे स्वरूप जाणण्यात समाधान मानतात, त्यांची तुलना परमसत्याच्या केवळ ब्रह्म स्वरूपाचा साक्षात्कार करून देण्या करू शकणाऱ्याच्या उपासकांशी करता येईल. जो विद्यार्थी आणखी थोडा प्रगत आहे तो सूर्यगोलाचे स्वरूप जाणू शकतो आणि त्याची तुलना परमसत्याच्या परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार करून घेणाऱ्या उपसका उपासकांच्या करता येईल. जो सूर्यग्रहाच्या अंतप्रदेशात प्रवेश करू शकतो आणि त्याची तुलना परमसत्याच्या साकार स्वरूपाचा साक्षात्कार करून घेणाऱ्या उपासकांशी करता येते. म्हणून सर्व प्रकारचे विद्यार्थी जर परमसत्य या एकाच विषयाच्या अध्ययनात मग्न असले तरी भक्त किंवा ज्यांनी परमसत्याच्या भगवान स्वरूपाचा साक्षात्कार केला आहे ते सर्वश्रेष्ठ अध्यात्मवादी आहेत. सूर्यप्रकाश, सूर्यगोल आणि सूर्यग्रहातील आंतरिक व्यवहार एकमेकांपासून विभक्त करता येत नसले तरी तीन विविध अवस्थांचे अध्ययन करणारे विद्यार्थी एकाच प्रकारचे नसतात. भगवान या संस्कृत शब्दाचे स्पष्टीकरण व्यासदेवांचे पिता महान आचार्य पराशर मुनी यांनी केले आहे. संपूर्ण ऐश्वर्य, संपूर्ण बळ, संपूर्ण यश, संपूर्ण सौंदर्य, संपूर्ण ज्ञान आणि संपूर्ण वैराग्य यांनी युक्त अशा सर्वश्रेष्ठ व्यक्तित्वास भगवान असे म्हटले जाते की अत्यंत श्रीमंत, अत्यंत बलवान, अत्यंत सुंदर, अत्यंत प्रसिद्ध, अत्यंत ज्ञानी आणि अत्यंत अनासक्त असे अनेक लोक आहेत. कोणीही ठामपणे सांगू शकत नाही की आपल्याकडे संपूर्ण ऐश्वर्य, संपूर्ण बळ इत्यादी सर्व काही पूर्ण रूपामध्ये आहे. केवळ श्रीकृष्णच तसे ठामपणे सांगू शकतात, कारण ते पुरुषोत्तम आहेत.
श्री भगवान आहेत. ब्रह्मदेव, भगवान शिव, नारायण किंवा कोणत्याही जीवाकडे श्रीकृष्णा इतके संपूर्ण ऐश्वर नाही. म्हणून स्वतः ब्रह्मदेवांनी ब्रह्मसंहितेमध्ये स्पष्ट सांगितले आहे की श्रीकृष्ण हेच प पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. त्यांच्या समान किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीही नाही. तेच आदिपुरुष किंवा भगवान आहेत आणि गोविंद या नावाने जाणले जातात. तेच सर्व कारणाचे परमकारण आहे. ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादिर्गोविंद सर्व कारण कारणाम. भगवंताच्या गुणांनी संपन्न अशा अनेक व्यक्ती आहेत, परंतु श्रीकृष्णच सर्वश्रेष्ठ आहेत, कारण कोणीही त्यांच्याशी साम्य साधू शकत नाही. तेच परमपुरुष आहेत आणि त्यांचे शरीर शाश्वत, पूर्णपणे ज्ञानमय आणि पूर्णपणे आनंदीमय सच्चिदानंद. तेच आदिपुरुष श्री गोविंद असून सर्व कारणांचे मूळ कारण आहेत. श्रीमद भगवतात सुद्धा पूर्ण पुरुषोत्तम भगवंताचे अनेक अवतार सांगितले आहेत, पण श्रीकृष्णाचे आदिपुरुष हे श्री भगवान असेच वर्णन करण्यात आले आहे आणि त्यांच्यापासून अनेकानेक अवतारांचा विस्तार होतो. एते चांशकला पुसम कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रारी व्याकुलम लोकम मृडयंती युगे युगे. या ठिकाणी उल्लेखलेले भगवद भगवद अवतार म्हणजे भगवंताची विस्तार रूपे आहेत किंवा त्यांच्या विस्तारित रूपांचे अंश रूपे आहेत. पण श्रीकृष्ण स्वतः पूर्ण पुरुषोत्तम आहेत, म्हणून परमात्म्याचे निर्विशेष ब्रह्माचे उगमस्थान असणारे श्रीकृष्ण हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान परमसत्य आहेत. पूर्ण पुरुषोत्तम भगवंताच्या उपस्थितीत अर्जुनाचा आपल्या नातलगांविषयी शोक हा निश्चितच अशोभनीय आहे आणि म्हणून श्रीकृष्ण कुतः म्हणजे कोठून या शब्दात आपले आश्चर्य व्यक्त करतात. आर्य म्हणून आपल्या आर्य म्हणून जाणल्या जाणाऱ्या सुशिक्षित समाजातील व्यक्तीकडून अशा प्रकारचे दौर दौर्बल्य कधीच अपेक्षित नव्हते. आध्यात्मिक ज्ञानावर आणि जीवनमूल्यांवर आधारित असणाऱ्या समाजातील व्यक्तींचा आर्य हा शब्द लागू पडतो.
जीवनाविषयक भौतिक संकल्पनेने पछाडलेल्या लोकांना जीवनाचे ध्येय हे परमसत्य श्री विष्णू किंवा श्री भगवान यांची प्राप्ती आहे याचे ज्ञान नसते. ते भौतिक जगाच्या बाह्यकारी रूपाद्वारे आकर्षिले गेल्यामुळे त्यांना मुक्ती म्हणजे काय याचे ज्ञानच नसते. ज्या लोकांना भौतिक बंधनातून मुक्त कसे व्हावे याचे ज्ञान नसते त्यांना अनाचार्य म्हणले जाते अनार्य म्हणले जाते. अर्जुन क्षत्रिय असूनही त्याचे युद्ध करण्याचे नाकारल्यामुळे क्षत्रियांना नेमून दिलेल्या कर्तव्यापासून तो भ्रष्ट होत होता. अशा प्रकारची भ्याड वृत्ती अनार्यांनाच शोभत होती. अशा रीतीने कर्तव्यभ्रष्ट होणे एखाद्याला आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करण्यास सहाय्यक तर होतच नाही आणि या जगामध्ये कीर्तिमान होण्याची संधीसुद्धा त्याला मिळत नाही. अर्जुनाने अर्जुनाची आपल्या नातलगा संबंधाची तथाकथित करुणा भगवान श्रीकृष्ण मान्य करीत नाहीत.